अरे ताई, तुम्ही बरं झालं किचनमध्ये आल्या, मी येणारच होती तुमच्याजवळ विचारायला. भाजी कायची बनवायची तर?
आता मायबाई, तुला काय भाजीचं पडलं बाप्पा? हां, तुला काय भाजीचं पडलं? मी काय म्हणून राहिली होती?
बोला ना ताई, काय झालं तुम्हाला? काहून अशा बोलू राहिले तुम्ही? काय झालं सांगा ना.
अहो बहिणा, लय मोठी गोष्ट झाली, लय मोठी गोष्ट झाली घरात नाही.
हो माय बाई ताई, आता काय झालं बाप्पा या घरात नाही? काय झालं सांगा ना.
अव तुला माहीत नाही, आता मी हॉलमध्ये गेली होती ना, तर मला आनंदी दिसली होती. आनंदी बेजानं रडू राहिली होती बाई ना, लय रडू राहिली होती.
काहून काय झालं? कोणी बोललं का? जगदीशजी काही बोलले का?
नाही हो बाई ना मोहिनी, जगदीश भाऊजी कशी बोलते, ते तर हॉस्पिटलमध्ये आहेत. नाही नाही, ते काही नाही बोलले.
मग आता बोलली असं?
नाही नाही, आताही नाही बोलली, आताही नाही बोलली काही.
जगदीश भाऊजी काही बोलले नाही, आता नाही बोलले, तर मग कोण बोलणार आनंदीला? काहून रडू राहिली तुम्ही विचारलं का?
हो बाई ना, तुला काय सांगू मी, रोहिणी नाही का, रोहिणीमध्ये आणि आनंदीमध्ये काहीतरी झालं बाई ना, भांडण गिंडण झालं दोघीचं. हां, काहीतरी झालं, रोहिणी काहीतरी बोलली म्हणते आनंदीले.
आता माय बाई व रोहिणी ताई आनंदीला बोलली का? माय बाई, ज्या गोष्टीचा मला भय होता तेच गोष्ट झाली बाई ना, तेच गोष्ट झाली.
कोण्या गोष्टीचा भय होता तुला माहीत आहे का? त्याच्यामध्ये काहून भांडण झालं तर काय झालं तर काय बोलणं झालं तुला माहीत आहे?
हो, समजून घ्या, माहीतच आहे मला.
समजून घ्या म्हणजे काय झालं? मला काही बरोबर वाटू नाही राहिलं. हां, काही दिवस झाले घरातलं वातावरण काही बरोबर वाटू नाही राहिलं. रोहिणीसोबत काही झालेलं आहे का? काही माहीत आहे का तुले? हां, काय झालं सांग ना.
अहो ताई, काय सांगू तुम्हाला, सांगसान नका फक्त कोणाला घरात नाही. हां, कोणाला माहीत नाही आहे ही गोष्ट.
सांग ना माहीत, तुला माहीत आहे ना, मी कोणाला सांगतो का काही? सांग ना.
तुम्हाला माहीत आहे ना आपल्या घरी अक्षय येते?
हो हो, अक्षय तो जगदीशचा मित्र ना?
हो हो, जगदीश भाऊजीचा मित्रच.
तर मग काय झालं? त्याचं काय नाव आली तर त्याचं काय आपल्या घरामध्ये काही काम आहे? काय झालं?
अरे तिथंच तर पुरी गोष्ट आहे मग.
सांग बे ना, मला जीव भेटाय बे ना, सांग काय झालं काय नाही तर.
हो ताई, तो अक्षय आहे ना, त्या अक्षयावर आहे ना आपली रोहिणी ताई प्रेम करते.
आता माय बाई वा, अक्षय रोहिणी प्रेम करते? माय बाई, हे तर गोष्ट नवीनच ऐकायला भेटू राहिली मला. म्हणून रोहिणी म्हणते मला लग्न नाही करायचं. त्याच्यासोबत लग्न करते का काय? तिनं सांगितलं तर नाही कधी.
अरे कहाणीमध्ये ट्विस्ट आहे.
माय बाई, आता कोणता ट्विस्ट आहे?
अहो ताई, तो अक्षय आहे ना, तो नाही करत आपल्या रोहिणी ताईवर प्रेम, तो दुसऱ्या पोरीवर प्रेम करते.
म्हणजे दुसऱ्या पोरीवर प्रेम करते?
ही आपली आनंदीची मैत्रीण नाही का, ते लग्नात पाहिली होती तुम्ही ना कंचन, तिच्यावर प्रेम करते तो. रोहिणी ताई अक्षयावर प्रेम करते.
थांब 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 थांब, मला काही सुचू नाही राहिलं. हे तर पुरं गोलमाल आहे बापा. रोहिणी अक्षयवर प्रेम करते, अक्षय कंचनवर प्रेम करते. मग याचा अर्थ आहे की अक्षय रोहिणीवर प्रेम नाही करत, फक्त रोहिणीच करते असं आहे.
तसंच आहे.
आता माय बाई, मग काय झालं तर आनंदीची काय गलती आहे याच्यात?
आनंदीची मैत्रीण आहे कंचन. हां, तर मग काहीतरी रोहिणी ताईला माहीत झालं असेल म्हणून दोघीची दुश्मनी होऊ राहिली बाप्पा.
थांब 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 थांब, आता माई पुरी गोष्ट लक्षात येऊ राहिली. आता आली माई पुरी गोष्ट लक्षात.
काय काय गोष्ट लक्षात आली तुमच्या आता?
या दोघीमध्ये म्हणजे आपली रोहिणी आणि आनंदीमध्ये काहीतरी गलतफहमी झालेली आहे आणि याचा पुरा फायदा मामीने उचललेला आहे ना. हां, मला असं वाटत आहे.
म्हणजे?
अव मी गेली ना, जेव्हा आनंदी रडत होती का नाही, तर तेव्हा मामी काहीतरी खुसूर खुसूर करत होती बाई ना आनंदीसोबत.
हां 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 हां, मामी काहीतरी बोल राहिली होती आहे ना.
पहिलेच ह्या दोघीमध्ये वाद चालू असन आणि त्याचा फायदा उचलला मामीनं.
आता मायबाई पहिलेच का कन्फ्युजन कमी आहे बाई ना की मामी अजून कन्फ्यूज करू राहिली. हे मामीले आपण धडा शिकवला तरी मामीची अक्कल ठिकाणावर नाही आली वाटते, नाही आली.
बाई ते सुधारणारी बाई आहे का बाई ना, सुधारणारी बाई आहे का ते?
हो तिला तर नंतर सुधरू आपण, पहिले दोघीच्या मनातली गलतफहमी दूर करायला लागेल बरं ताई. हां दोघीच्या मनातली पहिले गलतफहमी दूर करायला लागेल. आपल्या रोहिणी ताईला चांगलीच गलतफहमी झालेली आनंदीबद्दल.
हो हो, आता ते रोहिणी ताईला विचारल्यावर आणि आनंदीला विचारल्यावरच माहीत पडेल काय गलतफहमी आहे म्हणून, दोघांमध्ये काय झालं बोलणं काय नाही, काय बोलली रोहिणी काय नाही, आपल्याला काय माहीत आहे. हां आपण ते एक अंदाजा लावू राहिलो फक्त.
मी काय म्हणतो, चला रोहिणी ताईच्या रूममध्ये चला, रोहिणी ताईसंग बोलू आणि ताईचं कन्फ्युजन जे गलतफहमी झाली आहे दोघांमध्ये ते दूर करू, चला.
हो हो बाई ना, चाल चाल. आता माय बाई या दोघी जणी काय खुसूर फुसूर करू राहिल्या बाप्पा, काय खुसूर फुसूर करू राहिल्या? विशाखा मोहिनी काय करू राहिल्या हो माय? आली बापा अवदसा बाई.
काही नाही झालं मामी, काय म्हणून राहिलं, काही काम होतं का?
हो बाई ना, मी काय म्हणत होती, मला डोकं दुखू राहिलं, मला एक कप चहा बनवतं का? काढू का हिची सटक चांगली मी काढू का? चहा बनव म्हणते, घरात भांडणं लावते आणि मला म्हणते चहा बनव.
ताई मामीला सध्याशी काही म्हणू नका, पहिले चला आपण आपलं काम करू. रोहिणी ताईला भेटून यायचं आहे, दोघीच्या मनातलं कन्फ्युजन दूर करायचं आहे. हे मामीचं काय नंतर पाहून घेऊ मामीला.
हो हो ठीक आहे मामी, माझा टाईम नाही आहे, चहा नाही बनवू शकत. मोहिनी तू बनवून दे मग.
नाही नाही मामी, माझ्याकडे बी टाईम नाही आहे, आम्हाला थोडं काम आहे, बनवून देतो नंतर. सर्वांसाठी जेव्हा घरात मी चहा बनवीन तेव्हा तुम्ही बी पिऊन घेसान. आता नाही, आता का चहाचा टाईम आहे का, नंतर बनवीन 4-5 वाजता.
आता माय बाई डोकं दुखू राहिलं ना बाई ना, बनवून द्या ना. मामी एक काम करा, गॅसच्या ओट्यावर साखरचा डब्बा आहे, चहापत्तीचा डब्बा आहे, फ्रीजमध्ये दूध आहे, अद्रक आहे, हां, आणि तुमच्यासाठी चहा बनवा आणि आत्यासाठी बी चहा बनवून देसा. हां आपल्या हातानं चहा बनवा आणि प्या, माझा टाईम नाही आहे. आता माय बाई मला का मग हातानं चहा बनवायला होता का माय? हां तुम्ही कासाठी आहे तर मग? आम्ही फक्त चहा बनवासाठीच नाही आहोत, दुसरी काम असतात आम्हाला.
जेव्हा सर्वांसाठी घरात मी चहा बनन तेव्हा तुमच्यासाठी बनन, आणि जर तुम्हाला असा चहा प्यायचा आहे तर बनवा आणि प्या.
भुलल्या का तुम्ही, भुलल्या का? व्हिडिओ अजून बी सांभाळून ठेवला आहे म्हटलं, सांभाळून ठेवला आहे तुम्हाला, तर नंतर पाहू आम्ही. आता माय बाई यायले काय झालं बाप्पा? आता माय बाई नाशिकल्या चहासाठी काय मला का व्हिडिओची धमकी देता का तू? नाही ना माय, चहा बनवतो ना मी, बनवतो, येते ना मला बनवता. हां तुम्ही पेता का चहा? मी लय चांगला चहा बनवतो, तुमच्यासाठी बनवतो, पेता का? नाही नाही बाप्पा, आम्ही नाही पेत चहा, तुम्हीच बनवा चहा आणि तुम्हीच प्या, खूप उपकार होतील. बरं जा जा, कोणत्या कामाला चालल्या तर जा, हां मी बनवतो चहा बनवतो. चल मोहिनी लवकर रोहिणीच्या रूममध्ये चल.
चला चला बाप्पा चला, काय झालं काय नाही पाहू, दोघीच्या मधामध्ये काय बोलणं झालं काय नाही तर चला बरं.
हो चाल. आता माय बाई काही झालं की मलाच धमकी देतात या, मलाच धमकी देतात, व्हिडिओची धमकी देत राहतात. व्हिडिओ आम्ही तर तुमचा आमच्याजवळ. हां येईल तर चांगला सबक शिकवीन मी, चांगला सबक शिकवीन. मा संग पंगा घेऊन आला आहे, मा संग यायला माहीत नाही कंकुला काय चीज आहे तर. पण या दोघी घाई घाईने एवढ्या गेल्या कुठं कुठं गेल्या हे? काय काम होतं यायला? चल मी बी जातो यायच्या मागं, पाहतो काय काम आहे यायला, कुठं गेल्या तर. अरे वहिनी इथं आहे का तुम्ही? मी तुम्हाला घरात नाही ढूंढवली बहिणा पुऱ्या. अरे बाई तुम्ही कायसाठी ढूंढत होता, काय काम आहे का? तुम्ही काय करू राहिल्या तर? काही नाही बा, थोडी कामात होती, काम आहे अर्जंट. तुम्हाला काही काम आहे का सांगा ना. मी काय म्हणत होती, गोदाबाई आली आपल्याला भेटायला, हां तुमची आठवण काढत आहे, चला ना, चला त्याला भेटू. अरे आता माय बाई गोदाबाई काय आली माय बाई टायमावर, आणि माझ्यासोबत काय काम आहे माहिले? गोदाबाई लय आठवण काढत आहे वहिनी तुमची, चला बरं तिला भेटा थोडा या. नाही गोदाबाई बी टायमावरच येत राहते. राहिलं मायवाला कुठं चालल्या त्या काय चालल्या इन्फॉर्मेशन काढायचं नाही, गोदाबाई येऊन बसली. चला ना, लय आठवण काढत आहे तुमची, चला. पण मला काम आहे ना थोडं, तुमचं काम नंतर करसान, लय दिवसानं आली ते बाई. चला चला बरं लवकर चला चला, भेटा तिला थोड्याशा. आता माय बाई हट बाप्पा.
चला बरं चला, गोदाबाईला भेटा, चला लवकर. पण बना वहिनी, काम आहे ना मला, काम आहे ना. काम गेम राहू द्या बापा, आपलं काय, आपलं 12 महिने काम आहे. हां चला बरं, ते बाई भेटायला आली तुम्हाला, चला. आता माय बाई व हे बाई तर मला जबरदस्ती घेऊन चालली. राहिलं माय काम. त्या दोघी जणी कुठं गेल्या, काय गेल्या, काय काम करू राहिल्या, हां काय गोष्टी करू राहिल्या, त्या त्याच्या गोष्टी राहिल्या ऐकायचं आणि आता हे बाईच मला घेऊन चालली इकडे. चला चला लवकर चला. हे म्हणलं अर्जंट काम आहे ना, नंतर करसान काम. चला लवकर तिच्यासंग बोलाले. हां एवढी वाट पाहू ते बाई, एवढी आठवण करू राहिली तुमची आणि तुम्ही म्हणता काम आहे काम, 12 महिने आपल्याला, राहू दे. दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, ए जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, हमको भी गम ने मारा, तुमको भी गम ने मारा, हम सबको गम ने मारा, इस गम को मार डालो, इस गम को मार डालो, ये गम कभी खुशी का अरमान बन के आया, हंसते हुए इस दिल में मेहमान बन के आया, दिल से इसे निकालो, इस गम को मार डालो, हमको भी गम ने <laughs> तुमको भी गम ने, हम सबको गम ने मारा, इस गम को मार डालो, इस गम को मार डालो. आता माय बाई व काय हालत केली हो माया पोरीनं. पाय व माय गमछेच गाणे म्हणून राहिली रे बाप्पा निरा. हां निरा नाम गमछे गाणे म्हणून राहिली पोरगी, काय हालत केली हो माया पोरीनं.
रोहिणीताई, ओ रोहिणीताई, काय झालं तुम्हाला?
रोहिणी काय झालं तुम्हाला? काऊन अशा बसल्या तुम्ही? काऊन रडू राहिल्या, काऊन गमछे गाणे म्हणून राहिल्या?
रोहिणीताई तुम्ही काय बोलले आनंदीले? हां आनंदी रडू राहिली तिकडे, तुम्ही इकडे रडू राहिल्या, काय झालं?
आल्या का तुम्ही, आल्या का? हां माझ्या जखमावर नमक टाकायला आल्या का तुम्ही? रोहिणी अशा काऊन बोलू राहिल्या तुम्ही? अशी काऊन हालत केली रोहिणी तुम्ही ना? हां काऊन हालत केली अशी? वहिनी अशा चोपड्यासारखा माझ्यासंग आता बोलू नका तुम्ही. हां बोलू नका. माया ह्या हालतचे जिम्मेदार तुम्ही तिघी जणी आहे. तुम्हीनच माई अशी हालत केली, तुम्हीनच केली माई अशी हालत.
अरे रोहिणी अशा काऊन बोलू राहिल्या? हां आम्ही तुमचं काय खराब करू का? हां आम्ही तुमचं खराब पाहू का?
माहीत आहे मला कशा आहे तुम्ही तर, माहीत आहे मला. निघा तुम्ही, तुम्ही बी निघा मा रूमच्या बाहेर, लवकर निघा, सध्याच निघा.
अरे रोहिणी अशा काऊन बोलू राहिल्या तुम्ही?
बरोबर बोलू राहिली मी, बरोबर बोलू राहिली. लवकर निघा मा रूमच्या बाहेर, मला एकटं सोडा.
अरे रोहिणी जसं तुम्ही समजू राहिल्या ना तसं काहीच नाही आहे, तसं काहीच नाही आहे. हां सांगतो ना मी तुम्हाला, पुरी गोष्ट सांगतो मी तुम्हाला. माझी गोष्ट तर ऐका खरी.
ऐकू मी तुमची गोष्ट, काय ऐकू?
त्याच्यात आनंदीची काहीच गलती नाही आहे. हां त्या बिचारीला तर माहीत बी नाही आहे.
हो वा, तुमच्या बाऱ्यात नक्षाच्या बाऱ्यात तिला काहीच माहीत नाही आहे, काहीच माहीत नाही आनंदीले. हो विशाखा वहिनीला माहीत आहे, आनंदी वहिनीला माहीत नाही आहे. हां मला तुम्ही बेवकूफ समजलं का? पहिले होती बेवकूफ मी, आता बेवकूफ नाही आहे. अरे रोहिणी मला बी माहीत नव्हतं, मला आता सांगितलं मोहिनीनं, आता सांगितलं. राहू द्या या खोट्या खोट्या गोष्टी माझ्यासोबत नका करू तुम्ही लोक.
अरे रोहिणी खरं सांगत आहो ना, खोटं काऊन बोलू बा तुमच्यासोबत आम्ही, खोटं काऊन बोलू?
या घरातून मला काढासाठी मी लग्न करून लवकर गेली पाहिजे या घरातून म्हणून ना.
अरे रोहिणी असं काही नाही आहे, काही नाही आहे, तुम्हाला गलतफहमी झाली. अरे रोहिणी त्या बिचारी आनंदीले काहीच माहीत नाही, काहीच माहीत नाही. तिले जर माहीत असतं ना तुम्ही अक्षयवर प्रेम करता म्हणून, तर तिने नंबर दिलाच नसता, कंचनचा कधी नंबरच नसता दिला अक्षयला.
म्हणजे की आनंदी वहिनीनंच नंबर दिला होता आहे ना कंचनचा अक्षयला, आहे ना? म्हणजे याच्यात आनंदी वहिनीचा हात आहे पूर्ण, आहे ना?
अरे रोहिणी, तुम्ही डबल गलत समजत आहे, डबल गलत समजत आहे तुम्ही.
मी काही गलत नाही समजत आहोत, तुमच्या तोंडानंच तुम्ही ना तुमची पोल खोलली. वहिनी, आता तुम्हाला 100% गॅरंटी झाली हां की याच्यामध्ये तुमचा आनंदी वहिनीचा सरायचा हात आहे. मोहिनी, जास्त बोलू नको रोहिणीसोबत, फालतूच्या फालतू गोष्ट कुकडच्या कुकडे चालली जाईन. आता सध्याशी ते काही आपली गोष्ट ऐकायच्या मूडमध्ये नाही दिसू राहिली मला. चल आपण चाल.
पण ताई, गलतफहमी तर दूर करायला लागेल ना.
हो, मी काय म्हणून राहिली, आपण कितीही गलतफहमी दूर करायचा प्रयत्न करू ना तो दूर नाही होईल. मी काय म्हणतो, अक्षयला फोन कर, अक्षयला बोलव आणि अक्षय तिला पुरी असलीच सांगेन.
पण ताई, माझी गोष्ट ऐकतात नाही.
नाही नाही, सध्या ते कोणाचीच गोष्ट ऐकायच्या मूडमध्ये नाही आहे. चल आपण चाल, फालतू गोष्ट वाढून जाईल, कुकडच्या कुकडे चालली जाईल. चल चल, आपण अक्षयला फोन लावू, चाल.
बरं ताई.
आल्या होत्या माझ्यासोबत चोपड्यासारख्या गोष्टी करायला, की आता याच्या गोष्टीत येणार आहो का? गोष्टीत नाही मी यायच्या.
ताई, तुम्ही ना मला काऊन नाही बोलू दिलं रोहिणी ताईसोबत? मी आताच ताईची कन्फ्युजन दूर करून दिली असती ना.
तुला काय वाटते मोहिनी, आनंदीनं तिची कन्फ्युजन दूर करण्याचा काही प्रयत्न नशीन केला? पण काय झालं हां, आनंदीले बी ते बोलली ना. तर मी काय म्हणतो, तू जर तिची कन्फ्युजन दूर करायचा प्रयत्न करशील ना, तुलाही काही बोलून देईन, मग डबल तुझे बी मन खराब होईल. म्हणून मी काय म्हणतो, आपण अक्षयला फोन करू, अक्षयला बोलवू आणि तिथंच रोहिणीला बी बोलवू आणि तिथंच गोष्ट क्लिअर करून घेऊ. याच्यात आनंदीचा काही हात आहे का नाही आहे, का आमची काही गलती आहे, हां तो प्रेम करते आणि आम्ही न त्याला बैकवलं का काय, हां तो त्याच्या तोंडानं सांगेन ना तेव्हा तिला यकीन होईल. म्हणून मी म्हणतो अक्षयला फोन कर, अक्षयच नंबर आहे ना ताजो?
हो ताई, आहे.
कर मग फोन कर, अक्षयला फोन कर, भेटायला बोलव, तिथंच मग रोहिणीला बी बोलव.
बरं ठीक आहे ताई.
तुडलक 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 तुडलक.
हॅलो.
हॅलो, कोण? अक्षय?
हो, मी अक्षय बोलतो. तुम्ही कोण बोलता?
मी मोहिनी वहिनी बोलतो.
अरे मोहिनी वहिनी, बोला ना, बोला.
मी काय म्हणतो, थोडंसं काम होतं तुमच्यासोबत मला.
बोला ना वहिनी, काय काम होतं?
मी काय म्हणतो, रोहिणी ताईला आहे ना थोडीशी मिसअंडरस्टँडिंग झालेली आनंदीबद्दल आणि आमच्याबद्दल.
म्हणजे?
रोहिणी ताईला असं वाटत आहे की आम्हीनच तुम्हाला काहीतरी सांगितलं रोहिणी ताईच्याबद्दल.
नाही नाही, तुम्ही लोकांनी काही नाही सांगितलं.
रोहिणीला असं वाटत आहे. आणि आता कंचन आहे ना, तर कशी आनंदीची मैत्रीण आहे ना, तर तिला आनंदीवर पूर्ण शक गेलेला आहे आणि आनंदीच्या सोबत सोबत तिला आमच्यावर बी शक झालेला आहे.
पण वहिनी, असं तर काही नाही आहे ना?
हो, असं काही नाही आहे. म्हणूनच म्हटलं तुम्ही थोडंसं टाईम असेल तुमच्याजवळ तर येता का भेटायला? मी रोहिणीला घेऊन येतो तिथं.
हो हो वहिनी, हो हो, मी बी हाच विचार करत होतो. मी हाच विचार करत होतो की मी रोहिणीला सांगायला पाहिजे की मी तिच्यावर प्रेम करत नाही आणि याच्यात कोणाचीच गलती नाही आहे म्हणून, असा मी विचार करतच होतो. ठीक आहे ना वहिनी, मी काय म्हणतो, पार्कमध्ये तुम्ही येऊन जा रोहिणीला घेऊन, मी बी तिथंच येतो.
बरं बरं ठीक आहे. कधी यायचं तर?
या ना तुम्ही कधी बी या, मी कधी येतो भेटायला.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे. आम्ही ना रोहिणीताईला खूप समजवायचा प्रयत्न केला, पण रोहिणीताई आमची गोष्ट ऐकायला तयारच नाही. आम्हाला दुश्मन समजत आहे रोहिणीताई.
पा वहिनी, सर्व मायचान झालं, सर्व मायचान झालं.
राहू द्या, तुमच्याच्यानं बी काही झालं नाही. थोडीशी माई पण गलती आहे. मी ना स्वतः नव्हतं सांगायला पाहिजे रोहिणीताईले, तुम्ही नच सांगायला पाहिजे होतं. पण जाऊ द्या, झालं ते झालं. पण तुम्ही आता येऊन सांगा थोडं रोहिणीताईला समजून. हां, आनंदी बिचारी फालतूच्या फालतू फसली या सर्व चक्करमध्ये.
हो हो, मला या गोष्टीचा शौक होताच की आनंदी वहिनी आणि जगदीश दादा फसू शकते म्हणून. फालतूच्या फालतू ताईचं नाव आलं दोघांचं, ताईला तर काही माहिती नाही बिचारायला.
हो, मी बी तेच म्हणून राहिली. तुम्ही या मग, हां, येतो आम्ही.
हो हो, ठीक आहे ना वहिनी. हां, तुम्ही मला फोन करून सांगा कधी भेटायचं आहे तर मी येतो भेटायला.
बरं ठीक आहे. Thank you हां अक्षय, thank you.
Thank you कशासाठी वहिनी, हे सर्व मायच्यानं झालेलं आहे ना, माझ्यानं झालं आहे सर्व.
याच्यात तुमची बी काही गलती नाही आहे. रोहिणीताईलाच थोडीशी गलतफहमी झालेली आहे, बाकी काही नाही.
पण आनंदी वहिनी तर फालतू फसली आहे सर्व याच्यामध्ये. आनंदी वहिनीचं फालतू नाव आलं, आनंदी वहिनीला तर काहीच माहीत नाही आहे.
हो ना, तेच आहे ना. या मग तुम्ही, ठीक आहे?
हो हो वहिनी, येतोय तुम्ही.
हां बरं, ठेवतो मग फोन.
हो हो वहिनी, ठेवा ठेवा.
मोहिनी, काय झालं? काय म्हणते अक्षय?
अक्षय म्हणते ठीक आहे म्हणते, मी येतो म्हणते भेटायला, तुम्ही रोहिणीला घेऊन या म्हणते.
ठीक आहे मग, चल चल मग रोहिणीसंग बोलून घेऊ आपण, तिला घेऊन जाऊ.
अरे हो, घेऊन तर जाऊ, पण रोहिणी ताई आपल्यासोबत येईन का? आपल्याला तर दुश्मन समजते, आपल्यासंग तर बोलणं गवारा नाही ताईले.
अरे हो बरोबर आहे तुझं, पण चल माझ्याजवळ एक आयडिया आहे. चल रोहिणी येईन आपल्यासोबत मग पार्कमध्ये बोलायला. चल तू, माझा आयडिया आहे.
काय आयडिया आहे तर?
हो चाल तर खरी, सांगतो ना तुला, चल.
हो हो चला ताई चला.
खरं ज्या गोष्टीची मला भीती होती ना तेच गोष्ट झाली, तेच गोष्ट झाली. आनंदी वहिनीचं फालतूच्या फालतू नाव याच्यामध्ये येऊन गेलं. आनंदी वहिनीची तर काही गलती नाही आहे, सर्व गलती माहीच आहे, माहीच आहे सर्व गलती. मी स्वतः सांगायला पाहिजे होतं, मी स्वतः सांगायला पाहिजे होतं रोहिणीले की मी तिच्यावर प्रेम नाही करत, कंचनावर प्रेम करतो, असं तसं जे बी सांगायचं होतं ते मी स्वतः सांगायला पाहिजे होतं. पण मी फालतूच्या फालतू खूप मोठी गलती केली, खूप मोठी गलती केली. पण आता माझी गलती मला सुधरावं लागेल, सुधरावं लागेल. मला मला सर्व सच्चाई सांगून द्यावं लागेल. रोहिणीला भेटून आता सर्व गोष्ट क्लिअर करून टाकतो मी, पुरी गोष्ट क्लिअर करतो. हेही सांगतो की याच्यामध्ये वहिनीची काहीच गलती नाही आहे म्हणून. म्हणतात ना, जो चांगलं करते तोच फसते म्हणून. अशानं तर कोणी कोणाची मदतही नाही करीन. आनंदी वहिनीनं आणि जगदीशनं माझी मदत केली, फालतूच्या फालतू ताईचं नाव येऊन गेलं.
अक्षय, ए अक्षय,
काय करू मी, मला तर टेन्शन आलं. कसं सांगू मी, कसं सांगू रोहिणीले?
अक्षय
अरे मोठी आई, तुम्ही बोला ना.
काय झालं रे बाप्पा? काहून एवढ्या टेन्शनमध्ये आहे तू?
नाही मोठी आई, काही नाही झालं.
काय झालं रे बाप्पा, सांग ना मला.
मोठी आई, तुला सांगितलं होतं ना मी ना ते ते रोहिणीच्याबद्दल.
हो हो हो, काय झालं तर मग तिचं?
ते रोहिणीला तिच्या वहिनीबद्दलच गलतफहमी झाली. हां, तिला वाटते जे काही झालं ते त्याच्याच छान झालं.
आता बाप्पा रे, त्याचं नाव फसलं का रे बाप्पा?
हो ना, त्याच्या घरामध्ये भांडणं चालू आहे.
पाय रे बाप्पा, तुला कोण सांगितलं तर?
मला मोहिनी वहिनीचा फोन आला होता. तो मोहिनी वहिनी म्हणे तुम्ही एक बार समजून सांगा म्हणे, हां रोहिणीले एक बार तुम्ही समजून सांगा म्हणे, काय आहे काय नाही, खरं खरं सांगून द्या म्हणे. फालतूच्या फालतू आनंदी वहिनीचं बी नाव फसलं म्हणते त्याच्यात.
अरे हो रे बाप्पा अक्षय, तुला खरं खरं सांगून द्यायला पाहिजे बाप्पा त्या पोरीले. हां, फालतूच्या फालतू त्या सुनवायराईचं नाव फसलं रे याच्यात.
हो ना मोठी आई, काय करू काही समजून नाही राहिलं मला तर. तसं चाललोच म्हणा मी आज भेटायला रोहिणीले, मी पुरी गोष्ट क्लिअर करून देईन.
मी येऊ का त्यासोबत? मी सांगू का तिला समजून?
नाही नाही मोठी आई, मीच सांगून देईन ना, मीच सांगेन.
मी समजून सांगतो. हां, कसं मी समजून सांगेन तर समजून दिले, कसं तुले काही बोलता नाही येईन बरोबर. मी बरोबर बोलतो त्या पोरीसोबत, मी येतो समजून सांगायला तिले. ठीक आहे. पहिलेच तेवढा टेन्शन मध्ये दिसू राहिला बाप्पा मला. काय बोलशील त्या पोरीले, काय सांगशील समजून? मी तिला समजून सांगेन, चांगल्यानं समजून सांगतो मी तुले. कधी जायचं आहे तर रोहिणीला भेटायला? हां, कधी सांगतो तिले?
मोहिनी वहिनी म्हणत होती की फोन करतो म्हणे मी, मग तुम्ही येऊन जासाल म्हणे.
बरं बरं, रोहिणीचा फोन आला तर सांग मला, आपण दोघं जाऊ आणि त्या पोरीले चांगल्यानं समजून सांगू.
बरं बरं ठीक आहे मग मोठी आई, तू चालता ना मग माझ्यासोबत समजून सांगायला?
हो रे बापा, आता त्याच्या घरात एवढे भांडणं चालू आहे, गलतफहमी झालेली आहे, थोडी गलतफहमी तर दूर करावंच लागेल ना. हां, मी तिला चांगल्यानं समजून सांगतो त्या पोरीले.
बरं मोठी आई, मग जाऊ आपण.
असली गलती तर तू आहे. हं, तू ना रोहिणीला सर्व काही समजून सांगायला पाहिजे होतं, तू ना सांगायला पाहिजे होतं. तू हे काम होतं समजून सांगायचं.
हो मोठी आई, माझ्याच्यानं गलती झाली. मला वाटलं होतं रोहिणी ऐकून घेईन, पण रोहिणी जास्त सिरियस आहे माझ्याबद्दल.
कसं सर्व ताईनंच सांगितलं तर तिला असं वाटत आहे की बाई यायचाच हात असन. हां, अक्षयचं काही असं म्हणणं नसन, ह्या मासून खोटा बोलू राहिल्या.
हो, मला रोहिणीचे फोन बी आले होते, मी उचललेच नव्हते.
हे रे बापा, तिचे फोन नाही उचलले मग तुझीच गलती आहे ना. हां, मग तिला असं वाटत असन की ताईनं सांगितलं असेल तुला काही चुकल्या गिकल्या म्हणून तुला फोन नाही उचललं, असं काहीतरी झालं.
हो ना मोठी आई, लयच गलती झाली माझ्याच्यानं.
जाऊ दे बाप्पा, गलत्या माणसाच्यानंच होत असतात. हां, माणूस हा गलत्याईनंच बनेला आहे, गलत्या माणसाच्यानंच होत असतात बाप्पा. हां, जाऊ दे, गलती झाली ना, सुधरायचं आपलं काम आहे. मी बी येतो त्यासोबत, आपण दोघंजणं जाऊ आणि तिले रोहिणीले चांगल्यानं समजावून सांगू.
बरं ठीक आहे मोठी आई.
वहिनी, इथं काऊन घेऊन आल्या तुम्ही मला आता? काऊन घेऊन आल्या इथं? इथं कोणीच तर नाही आहे. हां, खोट्या बोलल्या माझ्यासोबत, खोट्या बोलल्या तुम्ही. अरे रोहिणी, माझी गोष्ट तर आहे का? आणि मोहिनी वहिनी कुठं आहे तर? हां, त्या कुठं गेल्या आता? काय तुम्ही प्लॅन करत आहे माझ्या खिलाफमध्ये? काय प्लॅन करत आहे? हां, काय काय आहे तुमच्या मनात चालू? काय मनात चालू तुमच्या? ते रोहिणी, तुम्हाला सर्व समजेन, सर्व समजेन तुम्हाला, भरोसा ठेवा. भरोसाच तर नाही आहे तुमच्यावर, भरोसाच नाही आहे. भरोसा जो होता ना तो तुटला. आता वहिनी तुमच्यावर भरोसाच नाही आहे मला. येईन येईन, तुम्हालाही आमच्यावर भरोसा येईन. माणसाचा एक बार भरोसा तुटला ना, डबल भरोसा नसते होत वहिनी, कोणावर भरोसा नसते होत. कुठं आहे? कोणी नाही आहे इथं. हां, कोण आहे? येणार आहे, तुम्हाला भेटायला येणार आहे कोणतरी. थांबा तुम्ही, धीर धरा.